आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली शहरात असणाऱ्या 100 फुटी रोडवर दिगंबर मेडिकल समोर रस्ता खचला आणि भला मोठा खड्डा पडला. दुपारच्या वेळेस अचानक रस्त्याच्या मध्ये खड्डा पडल्याने नागरिकांच्या मध्ये भीती पसरली आहे. सुदैवाने खड्डा जेव्हा पडला तेव्हा त्या जागेवरून कुणी गेलं नाही, म्हणून कोणतीही जीवितहानी घडली नाही. मात्र निकृष्ट दर्जाचे काम 100 फुटी रोडचे झाले असून संबंधित ठेकेदारावर कारवाई करा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मनोज भिसे यांनी केली आहे. अचानक भला मोठा आणि पोकळ खड्डा पडल्याने रस्त्याच्या खाली कोणताच भराव नसल्याचं दिसून आलंय. जसं जसं जेसीबीने उकरत असताना रस्त्याच्या खाली पोकळी असल्याने लोक संताप व्यक्त करत आहेत. त्यामुळे या रस्त्याचं निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारावर महापालिका आयुक्त कारवाई करणार का, असा सवाल नागरिक विचारत आहेत.
लोकहित मंच सांगलीच्या वतीनं आम्ही सातत्यानं 100 फूट रोडबाबत आम्ही निकृष्ट दर्जात झालेला आहे, या क्वालिटीचं काम झालं नाही. या संदर्भात सांगली महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त शुभम गुप्ता साहेबांनी मी स्वतः या रोड संदर्भात सांगितलं होतं की किती निकृष्ट दर्जाचा रस्ता झाला आहे. आता आज ज्वलंत उदाहरण म्हणजे एवढा मोठा खड्डा पडला आहे की ठेकेदारानं किती प्रकारे निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. आणि आमचा थेट आरोप आहे लोकहित मंचचा की बांधकाम विभाग जे आहे महानगरपालिकेतलं, शहर अभियंता असू दे, नगर अभियंता असू दे, पूर्णपणे त्यांनी जबाबदारी आहेत आणि सगळा हा महानगरपालिकेचा टक्केवारी धंदा आहे. आणि आयुक्त साहेबांनी हे स्वच्छ पूर्ण केलं पाहिजे, क्लीन केलं पाहिजे हा बांधकाम विभाग. आणि या ठेकेदारांच्यावर तात्काळ आयुक्त साहेबांनी कारवाई केली पाहिजे. आणि इथं बांधकाम विभागाचं कोणी बघायला आलेलं नाही. आयुक्त साहेबांनी उद्या ह्या रोडला आमची मागणी आहे लोकहित मंचची की स्वतः येऊन इथं पाहणी करावी. आणि केवढा मोठा खड्डा पडला आहे की एखाद्याचा जर हा रात्री खड्डा पडला पडला असता तर एखाद्याचा बळी गेला असता, तर याच्यावर जबाबदार कोण? तर जर सदोष म्हणून गुन्हा दाखल हा ठेकेदारवर झाला पाहिजे, आमचा लोकहित मंचचा आरोप आहे. आणि आमच्या आयुक्त साहेबांना मागणी आहे की तातडीनं ह्या रोडची चौकशी केली पाहिजे लवकरात लवकर, अशी आमच्या आयुक्त शुभम गुप्ता साहेबांच्याकडे मागणी आहे. 100 फूट रोड दिगंबर मेडिकल समोर आज दुपारी अचानक हा खड्डा पडला. जर या खड्ड्यात एखाद्याचा बळी जर गेला असता तर वाहन असू दे किंवा एक सामान्य माणसं असू दे, तर याला जबाबदार कोण असलं असतं? म्हणजे किती प्रकारचे हे निर्लज्जपणेचं महानगरपालिकेचं बांधकाम विभाग करते, पैसे खायचा धंदा सर्व सर्व बांधकाम विभागाचा आहे, असा आमचा थेट आरोप आहे. आणि जसं जेसीबीनं उकरताना पोकळ दिसायला म्हणजे की त्या प्रकारे मटेरियल किती प्रकारचं निकृष्ट दर्जाचं मटेरियल महानगरपालिकेच्या ठेकेदारानं वापरलेलं आहे. याला ठेकेदारानं किती सगळं सगळं मटेरियल जे आहे ते सगळं निकृष्ट दर्जाचं वापरलेलं आहे, असा आमचा थेट आरोप आहे.